खाजगी नोकरी करणारा तरुण बेपत्ता, पोलिसात नोंद. कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर, हनुमाननगर येथील परसराम रावसाहेब दिवे, वयवर्ष 25, धंदा खाजगी नोकरी, हे 20 सप्टेंबर 2025 रोजी अचानक बेपत्ता झाले आहेत. त्याबाबतची नोंद वाघी पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. बेपत्ता झालेल्या परसराम दिवे यांचा शोध लागलेला नसून त्यांच्या कुटुंबियांची मोठी चिंता वाढली आहे. पोलिसांनी तसेच नातेवाईकांनी परसराम यांचा शोध सुरू केला आहे. बेपत्ता व्यक्तीची माहिती: नाव परसराम रावसाहेब दिवे, वय वर्ष 25, राहणार हनुमाननगर, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर, धंदा खाजगी नोकरी. कोणालाही व्यक्ती आढळल्यास किंवा दिसल्यास त्यांनी कृपया त्वरित मोबाईल क्रमांक 7720822925 वर संपर्क साधावा, असं आवाहन करण्यात आलं आहे. महाराष्ट्र वार्ता प्रतिनिधी.